आई, आपण काय खेळणार आहोत? आज आपण मेव्यांचा एक मजेदार खेळ खेळूया. बघ, इथे अक्रोड, पिस्ते, बदाम आणि काजू आहेत. आता तुला हे वेगवेगळे प्रकारानुसार गट करायचे आहेत. मी आधी अक्रोड वेगळे करते, मग काजू, आता बदाम आणि शेवटी पिस्ते. झाले आई. खूप छान. आता त्यांचे रंग आणि आकार बघूया. तुला कोणता मेवा मोठा वाटतो? अक्रोड मोठा आहे, काजू थोडा वाकलेला आहे आणि पिस्ते लहान आणि हिरवट आहेत. अगदी बरोबर. आता एक एक मेवा खा आणि मला त्यांची चव कशी आहे ते सांग. अक्रोड थोडा कडसर आहे, बदाम गोडसर आहे, काजू नरम आणि गोडसर आहेत आणि पिस्ता थोडा वेगळ्या चवीचा आहे. खूप छान. तुला आता रंग, आकार आणि चव यानुसार वस्तूंचे वर्गीकरण करता येते. अशा प्रकारे शिकल्याने तुला निरीक्षण आणि वर्गीकरण चांगले जमेल. हो आई, हा खूप मजेदार खेळ आहे. आपण अजून काही वस्तूंची तुलना करूया का? नक्कीच. चला, आणखी काही वस्तू घेऊन हा खेळ पुढे चालू ठेवूया.